आता नाही बाई, किती बोर होऊ राहिलं. आली त्यापासून घरातल्या घरातच आहो. कुठं बाहेर घुम्या फिरायला नाही गेली, खूप बोर वाटत आहे.
बाई मोहिनी, काय विचार करू राहिली?
काही नाही, अशीच बसली होती.
नाही नाही, काहीतरी विचार करू राहिली होती.
नाही नाही, काही नाही करत होती विचार, बस थोडीशी बोर होऊ राहिली होती.
अं, बोर होऊ राहिली का? चल ना मग माझ्यासोबत, मी चालली ना बाहेर. चल माझ्यासोबत थोडं घुमून फिरून येणं होते.
कुठं चालली ताई?
कुठं नाही वा, सुशीलाबाईच्या इथं भजन आहे आज, तर भजनात चालली होती. चल भजनात मी चाललं माझ्यासोबत. चल तू ये बी घुमणं फिरणं होऊन जाते, एखादं भजनही म्हणून घेशील. चल.
नाही नाही, ये तू ये. हां, मी नाही येत.
सांग माहिती बाई, आजकालच्या पोरी भजनात झालेच नाही पाहिजे. म्हटलं तू बोर होऊ राहील तर चल माझ्यासोबत.
नाही आई, ये ना तू.
बरं बरं, माझ्यासोबत नाही चालत तर दीपकले म्हण, तुला घेऊन जाईन तो कुठं घुम्या फिरायला.
नाही ना, दीपक दादा ऑफिसला गेलेला आहे ना.
आता माहिती हो, एक दिवस सुट्टी काढायला लावतेले, ये घुमून फिरून मग.
पाहिन म्हणून दीपक दादाले मग मी.
बरं बरं, मग जातो मग मी भजनाला. सुप्रियाला सांगून देशील हां, आई भजनाला गेली म्हणा.
हो हो आई, सांगून दे.
आता माहिती बाई, मी तर बोललीच हिला सांगायचं. बाई मोहिनी, तुला बुवाले बोलवलं नाही का?
कासाठी आई?
नाही हो बाई, ते आले असते तर पामसा घेऊन सर झाला असता ना ताईचा बी, ताईले बोलवा लागेल ना. तुझी सासू तर काही आलीच नाही. तर मी काय म्हणतो, बुवाले फोन कर आणि बुवाले बोलवून घे.
हं, बरं ठीक आहे, फोन करतो मग मी त्याला.
आठवणीनं फोन करशील ना, मला आठवण नाही राहत बरं कोण्या गोष्टीची. बार बार मी तुला सांगत नाही, मग म्हणशील की मला आठवणच नाही राहिली, मला आठवण नाही राहत, मी तुला बार बार नाही म्हणेन. तू फोन करून सांगून दे बुवाले, नाही तर दीपकले फोन करायला लावू का?
नाही नाही, त्याचा रोजच फोन येते ना मला, मी म्हणून देईन त्याला. नाही की आई म्हणत होती की तुम्ही येऊन जा पाहुणचाराले.
हं, बरं ठीक आहे मग. तुला तर म्हटलं चल माझ्यासोबत, बोर राहिली तर तू नाही म्हणतं.
नाही नाही, मूड नाही आहे माया.
एक काम कर मग, आपल्या दीपकले उद्या सुट्टी काढायला लाव हां, आणि ते संग घुमाय फिरायला चालली जाय मग तुला कुठं जायचं आहे तर.
हं, बरं ठीक आहे. हां, आताच होते घुम्या फिरायला जाणं, मग घरी गेली की कुठं घुमायला फिरायला जायचं आहे, आता म्हणते कुठं जायचं आहे, काय जायचं आहे, काहून जायचं आहे. आता दीपक दादाला उद्या सुट्टी काढायला लावतो आणि आम्ही येतो मग घुमून फिरून. पण कुठं जायचं घुमायला? अरे हो, लय दिवस झाले मूवी वगैरे काही पाहिली नाही, मूवी पाहायला जातो मग. पण मी आणि दीपक दादाच जाऊ का, चांगलं वाटेन का? अं, वहिनीला बी घेऊन जातो ना मग. सविता वहिनी, कविता वहिनी, सुप्रिया वहिनी, आम्ही सर्वच जण जातो मग. हां, हा प्लॅन चांगला आहे.
बापा मोहिनी, काऊन बसल्या अशा एकट्या?
काही नाही वहिनी, काही करायला नाही आहे. तुम्ही तर काही कामधंदे करू नाही देत मला. हे काम करतो तर म्हणते करू नका, ते काम करतो म्हणते ते करू नका. मग काय करू, काही करायलाच आहे नाही तर बोर होऊ राहिली.
नाही हो माय, तुम्ही का काम करायला आला का आमच्या घरी? हां, आता काय म्हणा आम्हाला?
आई नाही आहे घरी, आई गेली भजनाले.
आता गेले का भजनाले?
हो, आई गेल्या भजनाले, आई आता घरी नाही आहे, तर चला मी तुमच्या किचनमध्ये मदत करतो.
नाही नाही बाप्पा, काही कामधंद्याला हात नका लावू तुम्ही, काही मदत नका करू. हाव ना, आम्ही तिघी तिघी करतो. तसे कामाला काय लाजा बाप्पा, जितक्या बाया घरात कामं करायला असल्या तेवढ्या थोड्या असतात, हां, तितक्या कमी पडतात. काही नाही, राहू द्या, तुम्ही काही कामं करू नका, बसून राहा तुम्ही, आपल्या माहेरी आलेल्या आहे, आराम करा.
काय वहिनी, आता कामाची आदत झालेली आहे ना, असं आराम करून बी बोर वाटते बरं.
बोर वाटते तर घुमून फिरून या कुठून.
हा तोच प्लॅन चालू आहे माझ्या दिमागात नाही, मी त्याच्याच बारात बोलणार होते तुमच्यासोबत.
काय प्लॅन चालू आहे तर?
मी काय म्हणतो, आपण काय करू, उद्या दादाला तुम्ही सुट्टी घ्यायला लावा. हां, विनोद दादाला उद्या सुट्टी घ्यायला लावा. हां, आणि दीपक दादाला घ्यायला लावतो आणि आपल्या.
जीवन दादाला बी सुट्टी घ्यायला लावा. आपण सर्वजण उद्या मूवी पाहायला जाऊ. कसं तुम्ही बी घरातले कामं करू करू घरातल्या घरात राहू राहू बोर नाही होत का? हां बोर होते, मला माहीत आहे ना. मी राहतो घरातल्या घरात तर मी बोर होतो, तर घरातल्या घरात राहू राहू बोरसारखं वाटते. तर तुम्ही थोड्याशा घुमून फिरून येसाल तर तुम्हालाही चांगलं वाटेल. हां आणि मी म्हणेन तर आई बी नाही म्हणणार नाही, तर म्हणून म्हणतो आपण चाललं जाऊ उद्या. उद्या कसं लवकर उठून सकाळी पटापट कामं करून घेसान, मग चाललं जाऊ आपण.
माय बाई व मूवी आणि पाहिले नाही नाही बाप्पा, मी कधी मूवी पाहिली नाही बरं बाप्पा, कधी गेली नाही मूवी पाहिले.
हां गेल्या नाही तर आता चला.
नाही नाही बाप्पा, आता नाहीच म्हणत माहीत आहे मला.
हो म्हणते आई, ऐकायला नाही म्हणे.
नाही नाही बाप्पा, कधी गेली नाही मी.
तेच म्हटलं कधी गेल्या नाही तर आता चला.
आणि तुमचे भाऊ म्हणतील सुट्टी नाही आणि हे नाही आणि ते नाही आहे, माहीत आहे मला.
दादासोबत मी बोलून घेईन.
पण
अबा वहिनी, मला तर वाटते तुमच्याच मनात नाही आहे ना. हां तुमच्याच मनात नाही आहे, तुम्हीच हो नाही म्हणून राहिल्या तर दुसरे काय हो म्हणतील? पहिले स्वतः तयार हो ना पुऱ्या की हो आपल्याला जायचं आहे, मग दुसऱ्याचं पाहू आपण कोण काय म्हणते तर. पहिले तुम्ही तर तयार हो चालाले.
काय झालं ताई, सुप्रिया ताई काय झालं, काय झालं मोहिनी ताई, कुठं जायची गोष्ट चालू आहे?
अरे वहिनी बरंच झालं तुम्ही आल्या, कविता वहिनी बी आल्या पा. कविता वहिनी मी काय म्हणतो, उद्या आपण तुम्ही तिघी, मी आणि तिन्ही दादा, आपण सर्वजण उद्या मूवी पाहायला चालता का? हां उद्या आपण मूवी पाहायला जाऊ. कसं घरातल्या घरात राहू राहू मी बोर होऊ राहिली आणि घरी गेली की मग काही जायला भेटेल नाही मूवी गिवी पाहिले, मग काय जाऊ देते कोणी. आणि तसंही आहे ना प्रेमजीला सुट्टीच नाही भेटत, तर म्हटलं आपण सर्वजण जाऊ, येऊ म्हटलं घुमून फिरून एन्जॉय करून मस्त.
आता माय बाई मोहिनी ताई खरंच का हो मूवी पाहायला चालता का?
हो सांगा चलता का?
हो माय बाई, मला पाहायला जायचं होतं लई दिवसाचं, घरातल्या घरातच बोर उरायला निरा घरातल्या घरात, तेच किचन आणि तेच कामं आणि बस आणि बसा खाली टाईममध्ये. हां निरा बोर होते घरात नाही, थोडंसं घुमून फिरून आलं बाहेरून तर चांगलं वाटते, दिमाग फ्रेश राहते. ते दीपकजी बी कुठं घुम्या फिरायला घेऊन नाही जात. पहिले लग्नाच्या वेळेस नवीन नवीन लग्न झालं ना तर तेव्हा एक बार गेलो होतो, ते आत्याच्या लपून मूवी पाहिले, तेव्हापासून ताईनं नेलं नाही बाई. म्हणून म्हणून थकली मी, पण काही घेऊन नाही जात ते.
मी म्हणतो ना, मी म्हणतो दादाले घेऊन चालेल दादा, मला माहीत आहे.
हो तुम्हाला तर नाही म्हणतीनच नाही ते, माहीत आहे मला, पण राहू द्या जाऊ द्या.
आता तुम्ही कोण नाही म्हणून राहिला?
आत्याबाई आत्याबाई नाही जाऊ देतील ना.
आईचं तुम्ही टेन्शन नका घेऊ, आईला मी सांभाळून घेतो. फक्त तुमचं सांगा, तुम्ही तुम्ही रेडी आहे का, चालता का? राहिला दादाचा प्रश्न, दादासोबत मी बोलून घेतो.
पण बाई तुम्ही या ना माय घुमून, आम्हाला काय नेता? हां आम्ही राहतो ना घरी.
नाही तुम्ही नाही असाल तर मी नाही जाईन, मग राहू द्या, प्लॅन कॅन्सल.
नाही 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 ताई कॅन्सल नाही. सुप्रिया ताई जाऊ द्या ना, घरातल्या घरात किती राहता आपण, आपण बोर नाही उरालो का घरात नाही. चला ना आता मोहिनी ताई म्हणत आहे तर चला ना आपण. अहो भुलली का मागच्या बारीनं आत्यानं किती भांडण केलं होतं आपल्यासोबत? आम्हाला घुमायला जायचं आहे म्हटलं बाहेर तर किती भांडण केलं होतं. हां आणि आता म्हणून राहिली की मूवी पाहिले लगे, मूवी पाहायला जाऊ दे ना. हा ते झाली, ते जुनी गोष्ट झाली बाई, तुला तर काही भेवच नाही लागत बाई. मग का घरातल्या घरात बोर नाही होत का आपण? हां कोंडल्यासारखं एकदम. आता तरी बाहेर दोस्तींसोबत घुम्या फिरायला जाते, आपण कुठं जातो? आपण कुठंच नाही जात, आपण घरातच राहतो. फक्त ते हळदी कुंकू असते तर हळदी कुंकाला जातो बाई आपण लोकांच्या घरी बस, बाकी मग घरीच. मला बोर वाटत आहे, येऊ थोडं घुमून फिरून. रो मोहिनीताई म्हणून राहिली ना हां की चला म्हणून, मोहिनीताई सांभाळून घेते सर्व, तुम्ही काय नाही म्हणून राहिले?
हो ना वहिनी, तुम्ही कोण नाही नाही करू राहिला? तुम्हाला कुठं बाहेर घुम्या फिरायला नाही जायचं वाटते.
नाही नाही ताई नाही, याचा आहे ताईला बी याचा आहे. करा उद्याचा प्लॅन करा मग तुम्ही.
करा मग उद्याचा प्लॅन, आम्ही होतो तयार साऱ्याजणी, पण आत्याले आणि तुमच्या भावाईले तुम्ही समजून सांगा.
बरं डन झालं, फिक्स झालं. उद्या आपण मूवी पाहायला चाललो. बाकी मग मी दादासोबत बी बोलून घेतो संध्याकाळी, आईसोबत तर मी तशी बोललेलीच आहे.
पण आमच्या बाहेर बोलल्या का आम्ही येऊ म्हणून पिक्चर पाहिले तर?
काय विचारा लागते, काय विचारा नाही लागत एवढं.
नाही ना बाई, तुम्हाला नाही माहीत ना.
जेवढं भिव भिव राहिलं ना तेवढं भिव भिव राहायला लागते. राहू द्या तुम्ही. हां तुम्ही जर चालसान तर मी जायला तयार आहो मूवी पाहिले, नाही तर मी नाही जात, मी थांबतो घरीच, राहू द्या.
बरं बाप्पा, आता तुम्ही एवढ्या म्हणूनच राहिल्या तर ठीक आहे, बोलून घ्या तुम्ही आत्यासोबत आणि तुमच्या भावाईसोबत. आमचं काय, आम्ही तयार होतो बातच.
ठीक आहे तर मग उद्या सकाळी लवकर उठून कामधंदे करून घ्या तुमचे, पटपट कामं उरकून घ्या, आपण चाललो जाऊ. सकाळी चाललो जाऊ आणि मस्त बाहेरच जेवण खावण करू. फक्त आईचा स्वयंपाक करसा, आईचा आणि बाबाचा. आपण बाहेरच जेवण गिवण करू आणि बाहेरच एन्जॉय करू, मस्त मूवी घेऊ पाहू, घुमून फिरून मग संध्याकाळी येऊ घरी.
बरं बाप्पा, तुम्ही म्हणतात आता, पण पायसान बाप्पा आता की त्याचं.
किती टेन्शन घेता वहिनी तुम्ही, किती टेन्शन घेता?
नाही ना बाई, तुम्हाला माहीत नाही ना, टेन्शन आहे ना लय.
घेतलं तर लय टेन्शन आहे आणि नाही घेतलं ना तर काहीच टेन्शन नाही. म्हणूनच म्हणतो घरात नाही राहू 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 माणसाला टेन्शन येते. थोडंसं बाहेर गेलं, घुमलं फिरलं, बाहेरची हवा लागली हां तर चांगलं वाटते माणसाला थोडं. हां म्हणून म्हटलं चला.
हो ना सुप्रिया ताई, तसं तर आपल्याला जायला भेटत नाही. आता मोहिनी ताई म्हणून राहिली, मोहिनी ताईच्या निमित्तानं आपल्याला बाहेर घुमून फिरून येणं होणार, मूवी पाहून येणं होणार. चला ना, थोडं घराच्या बाहेर पडसान तर चांगलं वाटेल तुम्हाला बी. बरं बाई ना, जाऊ मग उद्या.
बापा ते आईले आणि दादाला कन्व्हिन्स करायची तर गोष्ट सोडाच, तुम्हालाच कन्व्हिन्स करणं किती भारी आहे. हां तुम्हीच यायला तयार नव्हत्या, तुम्हाला तर किती समजावून सांगा लागू राहिलं तेव्हा तुम्ही येऊ राहिला बापा.
नाही ना, तुम्हाला माहीत नाही ना आमच्या घरचं वातावरण माहीत नाही तुम्हाला.
मला काय माहीत नाही आहे. हां सराईच्या घरचं असंच वातावरण आहे बहिणी, कोणीच सुटलेलं नाही आहे या गोष्टीपासून. घर संसार म्हटलं ना तर हेच वातावरण आहे सराईच्या घरातलं, कोणी सुटलेलं नाही आहे. आमच्याही घरचं असंच वातावरण आहे. पण कसं माणसाला कुठून ना कुठून काही ना काही रस्ता काढा लागत असते.
बरं बापा ठीक आहे, उद्या जाऊ आपण मूवी पाहिले.
बरं ठीक आहे,
चला आता आम्ही कामधंदे करतो, स्वयंपाक पाणी राहिलेला आमचा स्वयंपाक गिंपाक करतो, पटपट आवरतो बापा. आता गेलेली आहे ना भजनाले, आता तिकून येईपर्यंत स्वयंपाक पाणी झालं पाहिजे आमचं, नाही तर आता अजून म्हणा अजून झाला नाही का स्वयंपाक आणि हे नाही का ते नाही का. चल कविता चल, आपला स्वयंपाक पाणी राहिलेला आहे, चला आटपून घेऊ लवकर. ताई मी कणिक गिनिक चुरलेली आहे, भाजीचाही कापकूप केलेला आहे आणि आपली सविता ताई मिक्सरमधून मसाला काढत आहे. बस तुम्ही भाजीला तडका द्या, आम्ही दोघं पटपट पोळ्या करून घेतो. झाला स्वयंपाक. मग वरण भाताचा कुकर गी लावला का? हो हो, वरण भाताचा कुकर गी सर्व लावला. चल मग पटकन, तुला माहिती आहे ना बाबाचा आता याचा टाईमच होते, बाबा वावरातून आल्याबरोबर बाबाला बाबाला जेवायला पाहिजे म्हणून. चल सटकन पटकन आपला स्वयंपाक उरकून घेऊ. कसा एक बार स्वयंपाक झाला तर काही टेन्शन राहत नाही. हां तशी बी ते तुला माहीत आहे ना सविता कुरकुर कुरकुर करत राहते, तिच्यावर जास्त काम पडलं तर ते एकटी काम करू राहिली किचनमध्ये, अजून कुरकुर कुरकुर करीन. चला आपण बी. बरं ठीक आहे ताई.
चला बाप्पा थोडं उद्या घुमून फिरून येऊ आणि माया निमित्तानं वहिनीले घराच्या बाहेर निघायला भेटन, त्याही घुमून फिरून येते. चल मा निमित्तानं बहिणीले घराच्या बाहेर निघायला भेटन, त्याही घुमून फिरून येणं होय. अरे आईनं मला फोन करायला सांगितलं होता प्रेमजीले, प्रेमजीले फोन करतो. अरे प्रेमजी येतील तर उद्याच बोलवतो ना प्रेमजीले, म्हणजे प्रेमजी येतील तर प्रेमजी बी आमच्यासोबत घुमायला जातील, मग तेही येतील आमच्यासोबत मूवी पाहिले. हां सर्वजण आता कपल कपल चालले तर आम्ही दोघं कपल होऊन जातो मग. हां ठीक आहे, प्रेमजीला कॉल करतो, त्याला बोलवून घेतो उद्याच. चल नाही प्रेमजीला फोन करतो.
हॅलो, हां बोल मोहिनी, काय म्हणून राहिली?
प्रेमजी, अं, मी काय म्हणत होती, आई म्हणत होती आज मले, म्हणे की बुवाले बोलवून घे म्हणे अं, पानसारासाठी. तुम्ही येणार होते ना, मा मागच येणार होते तुम्ही तर. तुम्ही म्हणत होते तुझा आहे म्हणे समोर, मी येतो म्हणे मागून. आता तर आईनं बी म्हटलं हां बुवाले बोलवून घे म्हणे. तर मी काय म्हणतो, उद्या येता का तुम्ही?
काय उद्या?
हो उद्या. काही काम आहे का तुम्हाला?
अरे उद्या नाही होईल ना, उद्या सुट्टी नाही मला.
म्हणजे दोन एक दिवस सुट्टी नाही काढू शकत का तुम्ही?
अरे ऑफिसमध्ये लय काम आहे, तुला माहीत आहे ना, सुट्टी नाही भेटीन मला.
कसे हो तुम्ही, सुट्टी नाही भेटून सुट्टी नाही भेटून करत राहता कधी बी.
अरे मोहिनी समज ना, रविवारी येतो मी, रविवारी रविवारची सुट्टी होत असते ना, रविवारी येतो.
राहू द्या, काही येऊ नका, रविवारी बी काही येऊ नका तुम्ही, येऊच नका, राहू द्या राहू द्या, तुम्ही राहा घरीच राहा आणि आपल्या ऑफिसला जात जा, ऑफिसमधून येत जा, जाऊ द्या, तुम्हाला तर माझी काही चिंता नाही आहे, राहू द्या, तुम्ही काही येऊ नका, राहू द्या, बंद करा फोन, ठेवा.
अरे हॅलो हॅलो मोहिनी, नाही गोष्ट काय मोहिनी? अरे लेख फोन ठेवला वाटते मोहिनीनं. मोहिनी पुरी गोष्ट तर ऐकून घेते नाही, फोन ठेवला, गोष्टी नाही ऐकत माईवाली. दादा कोणाचा फोन आहे? अरे जगदीश, कोणाचा फोन होता दादा? कोणाचा नाही रे, कोणाचा रायन, तुझ्या वहिनीचा फोन होता, मोहिनीचा फोन होता. काय भांडण झालं का तुमच्या दोघांचं? काय झालं भांडण आणि गिंडण? तुला माहीत आहे ना या बाया कुठून समजतात माणसाले, कुठं समजतात? काय झालं तर? मला म्हणत होती की या म्हणे तुम्ही, अं, पंचकुला आईनं बोलवलं म्हणे पाहुणचाराला तुम्हाला, पंचकुला मावशीनं बोलवलं मला पाहुणचाराले. अं, तर मग मी म्हटलं तिले मला सुट्टी नाही म्हणून, पण या बाया कुठं समजतात रे बा आपल्याला, कुठं समजतात? दादा एक गोष्ट सांगू का तुले? तसं तू मोठा आहे म्हणा, माझ्यापेक्षा समजदार आहेस, पण तरी तुला सांगतो मी, बाया आपल्याला समजत नाही, आपण समजून नाही घेत बायाले. म्हणजे आता वहिनी समजून घे, कोणतीही बाई लग्न करून आपल्या नवऱ्याच्या घरी येते, हां, आपले माय बाप भाऊ बहीण सरेल सोडून आपल्या घरी येते, हां, आणि आपल्या घराले ते स्वतःचं घर समजून राहते, हां, आपले कामं धंदे सर्व करते आणि आपल्याच घरी राहते. आणि आपल्याला जर आपल्या सासू सासऱ्यानं बोलवलं हां की या बा तुम्ही पाच आले का असं का तसं, मग आपलं कर्तव्य नाही आहे का? हां, आपलंही कर्तव्य आहे त्याच्या इथं जाणं, मग आपलं पण कर्तव्य आहे ना. एवढ्या मानाधानानं आपल्याला बोलवू राहिले आपले सासू सासरे, तर आपलं बी काम आहे आपल्या सासू सासऱ्याच्या इथं जाणं, हां, त्याला थोडंसं आपुलकीचा भाव देणं हे आपलं बी काम आहे ना. का फक्त बाईनच करा, हां, नवऱ्याच्या घराला स्वतःचं घर समजावं, आपल्या मायबापाला स्वतःचे मायबाप समजावं, आपलं बी काम आहे ना. हां, त्या आपल्या बायकोच्या घराला आपलं घर समजणं, तिच्या मायबापाला आपले मायबाप समजणं. आता वहिनीने तुला म्हटलं की या म्हणे, आई बोलवू राहिली, तू न कसं म्हटलं मग सुट्टी नाही आहे, मी येत नाही. वहिनीच्या मनावर काय बितत असं, ते म्हणत असं मी तर दोन दिवसासाठी आली, हां फक्त दोन दिवसासाठी, आणि एक दिवसासाठी माझ्या नवऱ्याला बोलवू राहिली तरी माझ्या नवरा येत नाही आहे, मी तर तिथंच राहतो, हां त्याच्या घराला माझ्या घर समजतो, त्याच्या मायबापाला माय मायबाप समजतो. आता मला एक गोष्ट सांगतो, मी वहिनीच्या एकूण नाही बोलू राहिलो, असं नको समजू की मी वहिनीच्या एकूण बोलू राहिलो. आपण बाईले समजून घेत नाही का बाई आपल्याला समजून घेत नाही ते सांगतो मला. कसं असते हां, आपल्याला बी थोडंसं दाखवा लागते. आता वहिनी जसं आपल्या घराले स्वतःचं घर समजून घेते तसं आपलं बी काही ना काही कर्तव्य आहे. जसं वहिनीचं कर्तव्य आहे आपलं घर सांभाळणं, हां आपल्या मायबापाचं ध्यान देणं, घरातले कामं करणं, तसं आपलं बी काही ना काही कर्तव्य आहे ना. का आपलं एकच कर्तव्य आहे ऑफिसला जाणे, काम करणे, बस झालं. थोडासा टाईम बी द्यायला लागते ना बायकोले, हां समजून घ्यायला लागते तिचं दुःख सुख तिचं काय आपल्याला समजून घ्यायला लागते ना. का फक्त हमेशा बाईच आपल्याला समजत राहील? नाही लेक, तू गोष्ट तर बरोबर करू राहिला, बोलण्यात दम आहे तुझ्या. आता आम्हालाही बोलवलं, दादाले आणि मलाही बोलवलं माझ्या सासरवाडीला, आम्ही चाललो. नाही सध्या आईला विचारायचं राहिलेलं आहे. हो आईला विचारायचं राहिलेलं आहे, आम्ही आईला विचारायला चाललो. अं, तूही चाल, तू बोलून घेऊ आईसोबत की आम्ही आमच्या सासरवाडीला चाललो. हां चल तू बी. अन् सुट्टीचं काय, सुट्टी घेता येते. हां दोन दिवसात सुट्टी नाही भेटत का? भेटते. जर आपण चाहलं तर भेटते, जर आपण नाही चाहलं तर आपल्याला काही भेटत नाही. आणि तसंही तू घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त राहतं. काही आहे का तुझ्या ऑफिसमध्ये? काय बोलू राहिला रे लेका, काय का पागल झाला का काय? काही नाही आहे ना ऑफिसमध्ये. <laughs> नाही ऑफिस ऑफिस करत राहतं, एकही दिवसाची तुला सुट्टी भेटत नाही म्हणून म्हटलं मी ना. नाही ना रे बा, आता तुला माहिती आहे ना माझं प्रमोशन आहे, आता माझं प्रमोशन होणार आहे म्हणून मी सुट्ट्या गिट्ट्या काही घेऊन नाही राहिलो. मग काय फायद्याचं, काय काय फायद्याचं तुझं असं प्रमोशन? हां प्रमोशन भेटून जाईल पण घरी ध्यान नाही देशील, हां बायकोवर ध्यान नाही देशील तर काय कामाचं तुझं प्रमोशन, काय कामाचं? फर्स्ट प्रायोरिटी आपली फॅमिली, नंतर सर्व. हो म्हणा तुही बरोबर आहे, जेवढं आपण कामावर ध्यान देतो तेवढंच आपण फॅमिलीवर बी ध्यान द्यायला पाहिजे. काम बी जरुरी आहे आणि फॅमिली बी जरुरी आहे. हो आपलं काम बी जरुरी आहे, फॅमिली बी जरुरी आहे, पण बॅलन्स करणं जरुरी आहे माणसाले. आपण बॅलन्स करायला पाहिजे. हो हे तर शंभर गोष्टीतली एक गोष्ट करू राहिला, पण तू बॅलन्स करणं आलं पाहिजे माणसाले. चल रे बा, लय ज्ञानाच्या गोष्टी केल्या आज, लय प्रवचन दिलं मी ना. चल आई संग बोलून घेऊ. चल चल लय ज्ञानी आहेस तू बाप्पा, चल लवकर. आता असंच ज्ञान थोडंसं आईला बी देशील. चालतं खरी तू आईजवळ गेल्यावर सर्व ज्ञान माय धरेच्या धर राहते. <laughs> आई.
बाप्पा रे, आज सूर्य कुकून उगवला, तिघच्या तिघं पोरं एकसोबत. हां माझं अं, काय झालं बाप्पा, काय गोष्ट आहे? काय रे बाप्पा, काही हिस्सा वाटीसाठी तर नाही आले तुम्ही? हां की प्रॉपर्टीचा हिस्सा तर नाही मागू राहिले आपला आपला, की आमचा आमचा हिस्सा आम्हाला देऊन द्या. तुम तुम्हाला तुम्हाला सांगू राहिले बाप्पा, जोपर्यंत मी जिवंत आहो तोपर्यंत प्रॉपर्टीचे हिस्से पडणार नाही. हां तोपर्यंत बटवारा होणार नाही.
अरे देवा, आई जास्तच दिमाग लावते. <laughs> नाही आई, आम्ही प्रॉपर्टीचे हिशे हिशे मागायला नाही आलो. अं, आम्ही काय म्हणून राहिलो?
हां प्रॉपर्टीचे हिस्से मागायला नाही आले ना?
नाही आई.
तर मग ठीक आहे, सांगा.
आई अं, मी काय म्हणून राहिलो होतो?
हां काय म्हणून राहिला तू?
आई अं, मी काय म्हणत होतो, अं, आनंदीच्या बाबाचा फोन आला होता मला, मला आला होता, दादाला बी आला होता, आणि पंचफुला मावशीचा फोन आला होता दादाले, मोठ्या मधल्या दादाले आपल्या.
हां आला होता तर काय शिधं शिधं सांगा रे, घुमून फिरून नका सांगू, समजत नाही मला घुमून फिरून बोललेलं. शिधे मुद्द्यावर या.
हो अं, मी काय म्हणतो होतो की अं, आम्हाला बोलवलं म्हटलं ताईनं.
कोण?
अं, मला माझ्या सासू सासरा आहे ना, आणि प्रेम दादाले बी ताईच्या सासू सासरा आहे ना.
कायसाठी बोलवलं तर?
अं, तेच आई पाहुणचार करायला, मग सोबतच आनंदीले मी घेऊन येईन आणि दादा वहिनीला घेऊन येईन.
हम्म, हे सांगा ना मग, तुमच्या बायकाईले आणायला जायचं आहे तुम्हाला, गमू नाही राहिलं. हं, हे सांगा ना, शिधे शिधे बोला ना. आमच्या बायकोले आम्हाला आणायला जायचं आहे असं सांगा ना. घुमून फिरून काय सांगता, फोन आला आणि आम्हाला जायचं आहे आणि पाहुणचार आहे आणि हे आहे आणि ते आहे. शिधं शिधं सांगा ना की तुम्हाला तुमच्या सासरवाडीला जायचं आहे तुमच्या बायकोले आणायला आहे ना. शिधी गोष्ट आहे ना, केली मी मुद्द्याची गोष्ट. असं घुमून फिरून सांगू नका मला. आणि मला काय विचारू राहिले तुम्ही? तुम्ही ना सर्व विचार केलेला आहे, तुमच्या सासराईचा तुम्हाला फोन आला, तुमचे बोलणे झाले, तुमच्या प्लॅनिंगा झाल्या, सर्व झालं. मला काय विचारू राहिले तुम्ही? हां फक्त असं टाकणं टाकायला आल्या का की बा आता फक्त आईला सांगायचं आहे बस?
तुम्ही विचारायला नाही आले मला. तुमच्या सासू सासऱ्याचं फोन करायचं कोणाला काम होतं? कोणाला फोन करायचं काम होतं? मला फोन करायला पाहिजे होता आणि मला म्हणायला पाहिजे होतं की तुमच्या पोराईले आमच्या इथं पाठवा, काय पाहुणचार करायचा आहे, काय करायचं आहे त्याचं त्याले त्याच्यासाठी. हां तुम्हाला फोन करून सांगू राहिले, तुमच्या गोष्टी बी होऊ राहिल्या, हां तुमच्या प्लॅनिंगा बी बनवू राहिल्या आणि तू आता सांगू राहिला का मला?
नाही नाही प्लॅनिंग क्लिनिंग काही झाली नाही. तुझ्यासमोरच तर म्हटलं होतं ना. हां आनंदीच्या बाबांनी तुझ्यासमोरच तर म्हटलं होतं मला येसान म्हणून.
हां ते तसंच म्हटलं होतं, पण मला फोन करायला पाहिजे होता ना.
हो आई, नसेल राहील काही आठवण. मग आम्हाला तर सांगितलं ना, मग जातो म्हटलं आम्ही.
हा बा मला जर विचारसान तर मी नाही म्हणे. जसा त्याचा बाप तै तैला इथं येऊन आपल्यासोबत घेऊन गेला तसाच त्याचा बाप तैला घेऊन येईल. त्याच्या पायानं त्या गेल्या ना त्याच्या पायानं त्या आपल्या घरी येतील.
बरं काहून आई असं?
काऊन म्हणजे असंच असते. माया माया बी बाप मला घ्यायला येत होता, मला घेऊन जात होता आणि मला आणून बी सोडत होता. मी मा पायानं जात होती, माया पायानं येत होती. तिचा बाप जसा तिला घेऊन गेला तसा तिचा बाप तिला आणून सोडीन.
पण आई आम्ही गेलो तर काय होते?
काय होते म्हणजे?
पण आम्ही गेलो तर काय शान कमी होऊन का काही?
हा बाय तुला पहिलेच विचार केलेला आहे ना, मला विचारू नको मग तू, आणि माझा दिमाग काही खराब करू नको.
अरे वा हे काय, थांब रे इकडे जगदीश, इकडे तू, मी बोलतो आईसोबत. पण दादा मी शिदं शिदं बोलू राहिलो ना आईसोबत. राहू दे राहू दे, तू नको बोलू, मी बोलतो आईसोबत. आई मी काय म्हणून राहिलो होतो, हां माझी गोष्ट ऐक तू.
नाही मी मला नाही ऐकायचं, आताच सांगू राहिली.
आई ऐकतं खरी?
हां सांग मग.
अरे आम्ही तिथं थांबत नाही ना, उभ्या उभ्या जातो आणि उभ्या उभ्या येऊन जातो.
नाही नाही काही जायची गरज नाही. जसा त्याचा बाप त्याला घेऊन गेला त्याच्या पायानं तसेच ते त्याच्या पायाने येतील. तुम तुमची जायची काही गरज नाही आहे. काय जायची गरज आहे तुमची?
पण आई पांचाराला बोलवलं ना.
बोलवायचं असतं मला फोन केला असता ताईनं. हां त्याचं काम का फक्त तुमच्याच संग बोलणं आहे का? आपल्या जवळशीच लेणं देणं आहे का? माशी काही लेणं देणं नाही आहे का ताईले?
पण आई काय झालं, एवढ्या छोटी छोट्या गोष्टीवर काय तू भडकत राहतं? एवढी छोटी छोटी गोष्ट काय तू धरून बसतं? जाऊ दे ना, सोडून दे ना.
हा बरे बा शिल्लक भादरू नको तू माझ्यासोबत.
जगदीश थोडा मुकाट्यानं बस, आई रागात नाही, शांत हो थोडं तू बी. नाही दादा मी काही बोलूच नाही राहिलो ना.
हो रे तू काही बोलू नाही राहिला म्हणतं आणि बरोबर बोलतो तू, बरोबर बोलतो.
आई काय तू छोटीशी गोष्ट घेऊन बसतं?
छोटीशी गोष्ट आहे काय तुला? छोटी त्यासाठी हे छोटीशी गोष्ट असेल, माझ्यासाठी नाही आहे. हा बरे बा तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, हां जा तुम्ही, पण मला विचारसान तर मी नाही म्हणेन, मी नाही म्हणेन, मी सपशेल नाही म्हणेन तुम्हाला. तरी तुम्हाला आपल्या सासरवाडीला जायचं आहे तर जा तुम्ही, पण मला विचारसान तर मी नाही म्हणेन. मला काही त्यानं मान सन्मान दिला नाही, मी काही तुम्हाला हो म्हणणार नाही.
आई तो मान सन्मान कुठून आला? आम्हाला म्हटलं ना ताई ना.
हो ना तेच ना मग आपल्या जवळायला सांगितलं आणि बस. हां त्याच्या माईला विचारायचं का बाबाला फोन करायला पाहिजे होता का काही का काही की बा आमच्या जवळायला पाठवून द्या का काही का काही असं तसं नाही. आणि ते पंचफुला तर लय हुशार आहे ना, हां लय हुशार आहे ते तर, तिनं नाही फोन करायला पाहिजे होता का मला? तिनेही तुलाच फोन केला.
जाऊ दे ना आई.
राहू द्या रे बापा हो राहू द्या, तुम्ही डोक्यावर काही चढू नका तुमच्या सासरवाडीवाल्याले, हां काही डोक्यावर चढू नका जास्त. माहीत आहे तुम्ही लय चांगले आहे, लोकांसाठी लय चांगले आहे, माझ्यासाठी नाही आहे तुम्ही चांगले, तुमच्या सासरवाडीवाल्यासाठी लय चांगले आहे. त्याची लय लागते तुम्हाला, आपल्या माईची नाही लागत, आपल्या बापाची नाही लागत, आपल्या बहिणीची एवढी लागत नाही तेवढी तुम तुम्हाला तुमच्या सासूची सासऱ्याची हां त्याची लय लागते तुम्हाला.
आई असं काही नाही आई, तुला माहित आहे ना तुझ्यावर किती प्रेम करतो आम्ही तिघं बी भाऊ, माहीत आहे तुले.
दिसतच आहे ना, दिसतच आहे मला किती प्रेम करतात दिसतच आहे. काही मी काही अंधी नाही आहे ना, मी बैरी आहे, मला डोळ्यानं दिसते सर्व दिसते, पण मी सर्व पाहून मुकाड्यानं राहतो, मला सर्व ऐकू येते, पण मी चुपचाप राहतो. असं वाटते बाप्पा जाऊ द्या, असं वाटते जाऊ द्या, हां काय म्हणता काय म्हणता, पण तुम्ही बरंच बरं आहे आता जाऊ द्या, आता माझ्या तोंड काही तुम्ही जास्त खोलू नका.
काहून आई?
राहू दे रे बाप्पा जगदीश, तू तर बोलूच नको माझ्यासोबत, तू कधीच नाही ऐकत नाही, कधीच नाही ऐकत. कधी ऐकलं कधी ऐकलं तुला माया जे असं ऐकशील म्हणून?
आई हमेशा तर तुझेच ऐकतो ना आम्ही, तुझेच तर ऐकतो.
आता प्रेम बी बोलू राहिला मला आहे ना, आता प्रेमही बोलू राहिला.
आता बायकोनं भरून दिलं असेल ना कानं? बायकोनं सांगितलं असेल ना शिकून? प्रेमची बायको तर लयच जास्त अज्जात आहे, ते तर चांगल्यानं शिकून सांगते त्याले. सासू सासरे बोलले असेल फोनवर, त्यानं शिकवलं असेल तुम्हाला, त्यानं कानं भरून दिले, बायकोनं कानं भरून दिले तुमचे. आणि मायचं काय, माय मायला कोण गिनते बाप्पा? माय काय व्हॅल्यू आहे? मला त्या घरात कोणी हुंगत नाही, कोणी नाही हुंगत. तुमचे पहिलेच प्लॅन झाले, फक्त असं टाकणं टाकायसाठी विचारासाठी असे झाले तुम्ही मला. म्हणून तर म्हटलं तिघच्या तिघं कसे काय आले, कधी ते येत नाही तिघं जण मासंग बोलायले. हां घरात नाही आहे का नाही आहे तुम्ही? हां असं वाटते मला. आले तर कधी असं विचारता तुम्ही, आई काय करू राहिली तू?
आई खरं सांग, मी रोज संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर ताजोळ येत नाही का? रोज तुला विचारतो मी, आई जेवण झालं का, आई तुम्ही जेवण केलं का, आई तुला कसं वाटत आहे? खरं सांग, विचारत नाही का मी?
विचारल्यानंच होते का फक्त?
मग काय करायचं आई?
राहू द्या रे बापा हो, मला काही विचारू नका तुम्ही, मला काही विचारू नका. तुमच्या जे मनात येते जसं तुम्हाला वाटते तसं करा. तसे तुम्ही काय माया काही ऐकत नाही बापा, आपल्या बायकोचंच ऐकता. माया काय आहे? मी अशीच हाव बापा बुढीबाई घरातली. राह पडून राहतो एखाद्या कोपऱ्यातनी घरातल्या, आणतात तुमच्या बायका, खाले देतात, खातो आणि बस झालं. काय कोण ऐकते मायवाला? तुम्हाला वाटते बडबड करते आणि चुप बसते, तुम्ही या कानानं माया ऐकता, या कानानं सोडून देता. तुम्हाला काय करावं लागते मायावाला? तुमची बायको जे म्हणेन तेच करसान ना तुम्ही, दुसरं काय करसान? आपल्या मायचं काय ऐकसान का? जा बापा जा, तुम्हाला जे करायचं ते करा. हां तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, आणि जर मला विचारसान तर मी सपशेल नाही म्हणतो रे बा, नाही जायची गरज नाही. तुम्ही लय डोक्यावर चढून राहिले आपल्या बायकोले. हां लगे ताईले घ्यायला चालले तुम्ही. हां काय जायची गरज आहे तुम्हाला? हां ताईले घ्यायला जायची काय गरज आहे? जशा त्या आपल्या पायानं गेल्या तशा त्या आपल्या पायानं येतील, तुम्हाला काय जायची गरज आहे? बायकोले घ्यायला चालले मोठे. बापा रे, याच्या घरात कायची कलापत चालू आहे? बाहेरपर्यंत आवाज उराला माझ्या सासूचा. हे माझ्या सासूचं काही ना काही चालूच राहते. ताईचा बाप ताईले जसा घेऊन गेला हां तसा आणून सोडीन. तुमची जायची काही गरज नाही आपल्या बायकाला घ्यायची.